सर्वसामान्य जनता आणि शिवाजी दादा यांचं एक अभेद नातं आहे. शिवाजी दादांसारखं नेतृत्व अनेक वर्षांच्या संघर्षातून उभं राहिलेलं नेतृत्व आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र शिवाजी दादांच्या संघर्षाचा साक्षी राहिलाय. निवडणुका आल्या की सल्ले देणाऱ्या समीक्षकांच्या टोळ्या आपल्या आजूबाजूच्या डबक्यात दिसायला सुरुवात होते. शिवाजी दादा खासदार नसतानाही त्यांनी केलेलं काम आज प्रत्येकाच्या हृदयात कोरलंय. निवडणूक असो किंवा नसो, दादांचं काम सतत सुरू असतं. देशात आणि राज्यात राजकारणाची परिस्थिती काहीही असो, शिवाजी दादा खासदार व्हावेत ही आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाची आजची गरज आहे. राजकारणात आज काळ कसोटीचा आहे. दररोज बदलणाऱ्या राजकीय भूमिका, आघाडी युतीच्या राजकारणात शिवाजी दादांसारखा आपला माणूस आपल्यासोबत नसेल तर उद्याचा भविष्यकाळ आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी नक्कीच अनुकूल राहील का याबाबत शंका आहे. आघाडी आणि युतीच्या जागा वाटपात प्रत्येक पक्ष निवडणुकीत आपल्या पक्षाला जागा कशी मिळेल यासाठी अट्टहास करताना आपण अनेकदा पाहिलाय. पण यंदा शिवाजी दादांचं आमच्या पक्षाचा उमेदवार हवा यासाठी पक्ष नेतृत्वाकडून हट्ट केला जातोय. यात शिवाजी दादांचे जनतेप्रती असलेले नाते अधोरेखित होत आहे. दादा, तुम्ही कुठूनही निवडणूक लढा, तुमचा विजय निश्चित आहे. एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा म्हणून मी तर सदैव तुमच्यासोबत असेनच, पण शिरूर लोकसभा मतदारसंघातील तमाम जनता आपल्या सोबत राहील याची आम्हाला खात्री आहे. कारण तुम्ही नसाल तर राजकारणात राहूनही समाजकारणाची कास धरणाऱ्या आम्हा युवकांना पुन्हा कधीच लढायचं बळ मिळणार नाही.
दादांनी जेवढं जे काय केलं समाजाकरता ते लय भारी भारी कामं केलेली. दादाचं श्रेय असं आहे का कुणी भेटला तरी राम राम केल्याशिवाय मोर जात नाही, असं दादाचं भविष्य. आणि पुढे लग्न कार्य अमकं तमकं असलं दादांनी सांगितलं ना शंभर टक्के दादा आल्याशिवाय राहणार नाही.
दादा घरातला माणूस वाटतो का तुमच्या?
आम्हाला घरातला माणूस वाटतो ना.
काय सांगाल दादांबद्दल?
आता दादांबद्दल हे त्याच्या कामाची परिस्थिती किंवा हे तर बुवा इथं आम्हाला अडचण आहे, अशाने असं व्हायला पाहिजे, इथे पाईप टाकून द्यायला पाहिजे, इथे पाण्याची अडचण होती पाऊस झाल्यावर किंवा काय, दादा लगेच करणार म्हणजे करणार, असं दादाचं ते. मग याच्याबद्दल आम्हाला बहुतेक दादाची आपुलकी वाटते.
आणि आता आणि आता जे खासदार होते अमोल कोल्हे, त्यांच्याबद्दल काय सांगाल? ते पाच वर्षात
आता याच्याबद्दल अजून त्यांचा चेहराच आम्हाला नजर पाडेल नाही तर आम्ही काय आता याच्या संग काय बोलणार आहे, काय ते काम करणार आहे हे आम्हालाच काय समजत नाही.
नजरच पडलं नाही तर काय आम्ही सांगू शकू. अजून जसं निवडून आले तसं आम्हाला त्यांचं काही भवितव्य अजून काहीच माहिती नाही. त्यांचा चेहरा कसा आहे किंवा काय त्यांनी केले, ह्या गावात आले लोकांना काय तरी पडदाने किंवा चार शब्द बोलून हे केले असं दा त्यांचं काहीच आहे ना. आमच्या नजरच पडलं नाही तर ते काय मोर्चे काय सांगणार आम्ही.
मग असा राग नाही येत का की खासदार असून ते तुमच्यात आले नाही, तर त्यांच्याबद्दल काय?
आता यांचा काय राग मानणार आपण? आपल्या नजरच पडलं ना. आपल्या जर जवळ आला असं तर आपल्याला बोलता आला असतं, बुवा हे काम अशाने असं रखाडे, हे कामाबद्दल तुम्ही काय करणार, कसं करणार आणि हे करून देणार किंवा नाही, असं आम्हाला बोलता आलं असतं. पण ते नजर तिथं पडलं नाही तिथं आम्ही काय कोणत्याशी बोलू शकतो?
आता निवडून देणार का त्यांना परत?
आम्ही नाही मत देणार त्यांना. आम्ही एकदम दादाच्या मागे ठाम उभं आहे,
दादाच खासदार होणार.
शंभर टक्के होणार.
Nandu Borade, star Maharashtra news, Ambegaon.